City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील नर्सिंग कॉलेज ऑफ चोपडाच्या वतीने बदलापूर घटनेच्या निषेधार्थ मूक मोर्चा. एका दिवसात सर्जिकल स्ट्राईक होते, एका रात्रीत नोटबंदी होते, पण अत्याचार करणाऱ्याला फाशी होत नाही. प्राचार्य करुणा चंदन शिव. राज्यातील महिला व मुलींवर अत्याचार व माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने कोलकाता बदलापूर येथील अत्याचाराच्या निषेधार्थ महात्मा गांधी शिक्षण मंडळ संचलित दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील नर्सिंग कॉलेज ऑफ चोपडाच्या वतीने आज नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनींनी काळ्या फिती लावून बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप भैया पाटील, संस्थेचे सचिव डॉक्टर स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनातून नर्सिंग कॉलेजातून मूक मोर्चा आयोजन करण्यात आले व तिरंगा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गाने चोपडा तहसील कार्यालयात समारोप करून तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना निवेदन देण्यात आले. अत्याचार करणाऱ्या नराधमाला त्वरित फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली व दिवसात सर्जिकल स्ट्राईक होते, एका रात्रीत नोटबंदी होते, पण अत्याचार करणाऱ्याला फाशी होत नाही म्हणून कायदा कडक करण्यात यावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे. मूक मोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य करुणा चंदनशिव, महाविद्यालयाचे समन्वयक विलास दारुंडे तसंच सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी प्रयाग जाधव, नेहा चंदनशिव, भावना जाधव, काकन पाटील, आकाश माळी, अपूर्वा मानमोठे, विजय सोनवणे, मंजू वैद्य व शिक्षकेतर कर्मचारी तरबेज, संगीता मोरे, राहुल पाटील, रितेश पाटील आदी कर्मचारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
मॅडम, आता मूक मोर्चा काढला, त्या संदर्भात सविस्तर.
कलकत्ता आणि बदलापूर या ठिकाणी ज्या महिलांवर अत्याचार झालेले आहेत त्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही हा मूक मोर्चा काढलेला आहे. आमचं एकच म्हणणं आहे की समाजामध्ये आपण वावरत असताना डॉक्टरांना देव मानत असतो आणि लहान लेकरांना आपण देव मानत असतो आणि हा प्रकार जर असा घडत असेल तर आपल्या माणुसकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. या निवेदनाद्वारे आम्ही हेच सूचित करू इच्छितो की लवकरात लवकर निकाल लावून त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी. जसं आपण बघत आहोत की भारत देश अग्रेसर आहे, सर्जिकल स्ट्राईक एका रात्रीत होत आहे, नोटबंदी काही सेकंदात घोषणा केली जात जात आहे, तर का म्हणून नराधमाला फाशी देण्यासाठी कालावधी लागत आहे? तर आमचं सरकारला हेच निवेदन आहे की लवकरात लवकर निकाल लावून त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी आणि कायद्यात अशा काही तरतुदी करून घेण्यात याव्या की जेणेकरून समाजामध्ये अशा प्रकारचं क्रूर हत्या किंवा हिंसाजनक कृत्य घडणार नाही. तर प्रत्येक लॅबमध्ये, क्लासरूममध्ये, कॉरिडॉरमध्ये आणि बाहेर प्रिमायसेसमध्ये. सर, तहसीलचं नाव टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये आणि फोन नंबर दिला होता.
फोन नंबर मला एक मी फार्मसी कमिटीवर आहे, मी भगिनी मंडळाच्या का सगळ्या कॉलेजच्या कमिटीवर आहे.
शुअर.
मी मला वेळ मिळेल की मला कोणी प्रतिनिधी
ते ट्रिप्स असते त्याच्यासाठी त्यांना पैसे मिळतात स्कॉलरशिप व्यतिरिक्त.
स्कॉलरशिप.